बिर्ला कॉलनी येथील स्कूल ऑफ स्कॉलर्सने आज गांधी जयंतीचे औचित्य साधून एक स्तुत्य उपक्रम राबवला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून तब्बल 1001 कागदी पिशव्यांचे वितरण केले. प्लास्टिकमुक्त पर्यावरणाचा संदेश समाजात रुजविण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर श्वेता दीक्षित यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाद्वारे स्कूल ऑफ स्कॉलर्सने गांधीजींच्या स्वच्छता आणि ग्राम स्वराज्य या तत्वांचे स्मरण केले. शाळेच्या इको क्लब आणि विद्यार्थी परिषदेच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या या कागदी पिशव्या शहरातील विविध किराणा दुकाने आणि भाजीपाला विक्रेत्यांना तसेच नागरिकांना शहरातील सातव चौक, जठारपेठ चौक, दुर्गा चौक इत्यादी मुख्य ठिकाणी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी वितरित केल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी नागरिकांना प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर पूर्णपणे थांबविण्याचे आवाहन केले आणि कागदी पिशव्यांचा वापर करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. प्लास्टिकमुळे पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम याबद्दल पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. सदर उपक्रम हा फेसबुक लाईव्ह ठेवण्यात आला होता. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर श्वेता दीक्षित यांनी या उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. त्या म्हणाल्या, गांधी जयंती हा फक्त सुट्टीचा दिवस नाही, तर नैतिकता, स्वच्छता आणि स्वयंनिर्भरतेचा संदेश देणारा दिवस आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी आज कागदी पिशव्यांचे वितरण करून समाजात एक सकारात्मक बदल घडविण्याचा प्रयत्न केला आहे. पर्यावरण संवर्धनाची ही शिकवण त्यांनी कायम ठेवावी, असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमासाठी शाळेतील सखी सावित्री समिती, माता पालक समिती, पालक शिक्षक संघ, परिवहन समिती, शाळा नियोजन समिती इत्यादी समितीचे पालक सदस्य तसेच अकोला महानगरपालिकेचे उपायुक्त विजय परतवार, पूर्व झोनचे सहाय्यक आयुक्त राजेश सराफ, स्वच्छता निरीक्षक शैलेश पवार, माजी नगरसेवक निलेश देव हे उपस्थित होते. सदर उपक्रमासाठी शाळेला अकोला महानगरपालिका कर्मचारी तसेच माजी उपक्रमासाठी शाळेला अकोला महानगरपालिका कर्मचारी तसेच माजी नगरसेवक निलेश देव यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचा हेडबॉय सुगत गोप नारायण व हेड गर्ल गायत्री बाभुळकर यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व सहशैक्षणिक शिक्षक यांनी मोलाचे परिश्रम घेतले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. स्कूल ऑफ स्कॉलर्सने या माध्यमातून गांधी जयंतीच्या निमित्ताने एक प्रभावी आणि कृतिशील पद्धतीने पर्यावरण रक्षणाचा मोलाचा संदेश दिला. सर्व नागरिकांनी आपल्या सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त करून शाळेच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले.
कॉलनीच्या वतीने मागच्या 3 वर्षापासून संरक्षणासाठी जनजागृती मोहीम अभियान राबवत आहोत. मागच्या वेळेस आम्ही 2000 पिशव्या बॅग, कापडांची पिशव्या बॅगचं वाटप केला आणि यावर्षी मुलांनी 1001 पेपर्सच्या बॅग तयार केलेले आहे. हे सर्व संदेश फक्त प्लास्टिक निर्मूलनसाठी आम्ही वाटप करत आहोत सर्वांना. आणि माझ्यासोबत उपायुक्त पण आहे इथे महानगरपालिकाचे आणि माझे PTA, माझे सर्व पॅरेंट्स असोसिएशन आणि माझे स्टुडंट, आमचे को स्कॉलास्टिक टीचर्स सर्वांचा याचा समावेश आहे. आपण पण सर्व मिळून या मोहिमेला सहकार्य करू अशी अपेक्षा आहे.